ह्या घराक साधारण 100 वर्ष जावन गेली. आणि ह्यो जो भाग हा आता दरवाजो उघडलाय तो आमचो धान्य कोठार. काही एक ना हडे ही का हडे ह्या सायडीक पण फुलली होत. मरणाचे काजी आंबे होत त्याचे. त्यांनी हयसून ह्यो पाईप नेलो वरती पाण्यासाठी. तर एकदा अस्कोटीतसून बाहेर पडलंय. मुंबईत ते पत्र्याच्या रूममध्ये भाड्यान रवा या 15,000ची नोकरी करू वई. हे बघा, ही आता फुलाक लागली. ही बघा, ही बघा. हयसरही एक झाड हा सुरंगीचा, ते काय लागली आहेत बारीक बारीक सुरंगी लावले असते. हडे जाऊया जरा व्हायच फेरफटको. तर मंडळी माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत हा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलाक सबस्क्राईब करा आणि जर माझा ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मंडळी ह्या आमच्या आजयेचा घर, मातीचा घर. ह्या घराक साधारण 100 वर्ष जावन गेली, 100 पेक्षा जास्तच वर्ष जावन गेली आसतली. पण जुना हा घर, खूप जुना असा तसा असा अजून. आणि त्याच्या बाजूक ह्या जांभळीचा झाड हा, अजून हेका जांभळी लागतात, पण ह्या सध्या कटिंग केलेला, पावसात त्याची फांदी वगैरे घरार पडतात म्हणान. हेका जांभळा अप्रतिम लागतात, मोठी असतात जांभळा. आणि आता तेका पालवी फुटले आहेत बघा. चला घरात जाऊन तुमका दाखयते घर कसा आता. आतमध्ये जाऊया. ह्या असा आहे बघा, पूर्ण मातीचा, अजिबात चिरे वगैरे काही एक लावूक नाही, वरती फक्त पत्रे घातलेले. आणि हयसर सगळा ह्या मातीचा असा बघू शकताय. आतमध्ये जाऊया आणखी. हयसर निळो कलर काढलेलो, हय लाईट लायतय. हय ह्यो जो कलर काढलो हा ना तो रेवो हा, रेवो मातीचो, मातीचो कलर हा, स्पेशल मातीचो कलर गावता. तो गणपतीक आमी काढतो, दरवर्षी तेका काढतो. ह्या आमचा देवघर, हय गणपती आणि असता. ह्या आमचा स्वयंपाकघर, चूल वगैरे असा, सगळा मातीचा. हे बघा वरती धुरंडा, धूर सगळं वरती जाता.
मस्तपैकी आणि थंडगार हा, मजा येता हयसर जेवण करूक, अजिबात गरम जाना नाय. आणि ह्यो जो भाग हा, आता दरवाजो उघडलय, तो आमचो धान्य कोठार. हय पेटी असायची मोठी लाकडी नाना असताना आणि त्याच्यात सगळा आम्ही धान्य ठेवू, कडधान्यापासून सगळा त्याच्यात ठेवू. त्याच्यानंतर ह्या आंब्याचं झाड, हेका मिरी लागली हत, मिरीची वेली वरपर्यंत गेली हत. आणि हेका ह्यो जो आंबो हा ना तो अप्रतिम लागता, खतरनाक. त्याची आता फांदिये कापले हत, घरा फांदिये त्याचे कापले हत, पावसात घरार ये म्हणान.
आता वर जातोय बघूया, सगळा जंगलच हा, बघूया काय काय हा, तुमका दाखवचो प्रयत्न करतय. ह्या असा घर हा आमचा, वरना एकदम भारी दिसता बघा, मस्त. आणि हैसर थंड हा, अजिबात गरम जाणार नाही. 12 वाजले तरी जाताय पण इतक्या गरम जाणार नाही. ह्यो सगळो परिसर आमचोच हा. ह्यो पाईप जो असा तो वरती गेलो, वरती एकाची जमीन हा, आंबे काजी बिजी भरपूर असत त्याचे, मरणाचे काजी आंबे आहेत त्याचे. त्यांनी हयसून ह्यो पाईप नेलो वरती पाण्यासाठी, आंब्यां कलमांसाठी. ह्यो बघा, ह्यो खाली गेलो, हयसून पाणी खालसून वर येता असा आणि पाणी वर जाता. ही लाकडा अशी ठेवली. सगळी साफसफाई झालेली आहे, वाढ लागलेली आहे. काजींका मोहर इलो पण काजी अजून काय लागाक नाही. काजी लागले असते तेव्हा बोंडू बिंडू खाऊक गावले असते. हडे जाऊया जरा, व्हायच फेरफटको मारया. ह्या काजींका कायच नाही लागाका, नुसतं मोहर हा. हडे जाऊन येऊया जरा. ही वाडीतली टाकी हा, ती सगळ्यांका पाणी पुरयता. तरी एक 20 एक घरां हत तेंका पाणी पुरयता. तरी टाकी असा आमच्यात वरत्या. तर ह्या पण काजीक काय नाही, मोहर नुसतो इलेलो हा.
काजी काय लागाक नाहीत, सुरंगी लागली भरपूर. तर मंडळी सुरंगीची झाडा भरपूर असत आमच्याकडे. सुरंगी म्हणजे काय तुमका माहीत असा? जेंका जेंका काय काय माहीत असा ना तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. हयसरही एक झाड हा सुरंगीचा, ते काय लागली आहेत बारीक बारीक सुरंगी. ती फुलली काय काढतात आणि सुकयतात आणि इकतात. ह्या कोकमाचा झाड, आगळ कोकमा आंबट पदार्थांसाठी जी वापरतात ता झाड आमचा मालवणी मेवो, सगळं जो मेवो हा मालवणी जमनीत. पुढे जाऊया. हयसरही सुरंगीची झाड आहात. तर सुरंगीची झाडा ही काय करतात, सुकयतात ती फुलली काय काढतात अगदी खाली हयसर ना एक चादर बिदर घालतात, ओढणे बिडणे घालतात खाली आणि वरसो एक माणूस चढता आणि सगळे ढकलून घालता खाली. माझो आजो असताना नाना असताना ना वरती चढा आणि सगळा काढी आणि सगळा एकदम जमा करी आम्ही सुकवत घालू खळ्यार. सुकत घातलो का काय ती किलोर वेंगुर्ल्याक घेऊन गेलो बाजारात, 500-600 रुपये त्याचो भाव हा. आणि पहिलो कमी होतो, 100-200 रुपये होतो, आता खूप वाढलो. ते गावनतय नाही त्यामुळे भाव वाढलो हा. आणि ती सुकयली का हलकी झाली, आताच ती काढली काय जड जातात ती, सुकायली ना काय एकदम ती हलकी जातात, खळखळीत हलकी झाली काय ती किलो झाली काय की जितके 10-15 पिशे जातीत मोठले जातीत तितके त्यांका फायदो असा. 4-5 किलो 10 किलो गावली तरी खूप झाली. आणि त्यांच्यापासून ते लांब जातात आणि सेंट बिंड वासासाठी बनवतात. वास भयंकर यांका. हैसर सुद्धा आता मी रवलंय तो भयंकर वास सुटलो हैसर. तर असा ह्या झाड, 3 झाडा आहेत एकूण टोटल सुरंगीची मस्तपैकी. कसली फुलली हा लागली आहे, तुमका व्यवस्थित दिसणार नाही बघा. एक खाली एक इला काय ते हे बघा, ही आता फुलाक लागली. ही बघा, ही बघा, ही फुलाक लागली. ह्याचा ही अशी काढतात आणि ही अजून कळे हत, हे कळे हत, ही फुलाक लागली. ही फुलाक लागलेली काढतात, सुकयतात आणि बाजारात नेऊन विकतात. पुढे काय करतात त्या माका माहीत नाही. सेंट वगैरे बनवतात आणि काय काय खूप त्याचो उपयोग हा. म्हणजे हयसर मालवणीत पैसे असत म्हणून मजा येता हयसर.
म्हणान कोकणात या भरपूर असा सुख हा. जा मुंबई गोव्यात नाही आता हयसर सुख हा. त्यामुळे कोणाक काय सांगतलंय, कोणाक सामान्य नाही, पण हयसर खूप सुख हा आणि खंय जावचीच गरज नाही. कसले लागले ते बघा, हेका फक्त मेहनत घेऊ होई. हे कोणाक सांगू आणखी, हेका फक्त मेहनत घेवची गरज हा बस, बाकी काही एक नाही. हडे ही का हडे ह्या सायडीक पण फुलली होत. ही बघा, ही कसली फुलली ती बघा, ही बघा. आणि खंय जावचीच गरज नाही. ह्यात तर कोकणचा मेन सुख हा. आणि खंय जावया माका सांगा. <clears throat> ता काय ठेयला मुंबईत गोव्यात, ह्या हय थंड हा. मुंबईत ते पत्र्याच्या रूममध्ये भाड्यान रवाया, 15,000ची नोकरी करू होई, 2,000 4-5 हजार रुपये भाड्याक देऊ होई, स्वतः काय खातलय, घराक काय पाठयतलय पैसे आणि सेविंग काय करतलय. त्याच्यापेक्षा हय येवन ही मेहनत करू होई फक्त बस, बाकी मस्त लाईफ असा. मिळान मिळसान काम करूया आणि बस, आणि काहीच नको बस. आणि ही 3 झाडा झाली, अजून 2 पाटी पण झाडा असत. ती आता काय दाखयनाय नाही जास्त. हय ह्यो फणस हा, ह्यो बघा, हय कापो फणस हा, अजून लागाक नाही हा, लागतलो. एक लागलो, एकच लागलो, 1 2 3, 3 फणस लागलेत. आणि बारीक सारीक आंब्याची झाडं आहोत, खूप झाला या. तर आता खाली जाऊया जरा, बघूया आणि काय काय असं आता. आणि काय नाही एवढाच. खाली जाऊ, ह्यो रस्तो बंद हा वाटतं, अडे दुसऱ्या साईडीन जाऊया. आणि सगळे काट्याची झाडे पाडून घातली. तर एकदा अस्कोटीतसून बाहेर पडलोय सगळं दाखवून, आता जरा पुढे जातोय, बघतोय काय हा आता. तर परत ह्या जागेर इले, ह्या सगळा साप वाटताय. ह्यो वरती जो गेलो ना रस्तो, तो रानात गेलो, एकदम डोंगरार गेलो. आजचो ह्यो भाग एवढोच होतो. आणि माझो व्हिडिओ आवडल्यास चॅनलाक सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि जर काय बोलताना जर चुकी झाली असात तर माफ करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.